विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग 1 वर्ग 10वा आणि याच्यातील आपण प्रकरण क्रमांक 1 मधील ज्याचं नाव दोन चलातील रेषीय समीकरण आहे याच्यातील आपण व्याख्या पाहिल्या. पेज नंबर 1 वरील सातीच्या साती उदाहरणं सोडवले आणि कृतीसुद्धा आपण पूर्ण केलेली आहे. कृतीसुद्धा केली आपण पूर्ण. विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे आता तुम्ही घरी हे सोडवलेले उदाहरणं एकदा प्रॅक्टिस करा आणि सराव संच 1.1 मधील क्वेश्चन नंबर 1 सोडवला आपण. क्वेश्चन नंबर 2 पैकी पहिला सोडवला, दुसरा सोडवला, तिसरा सोडवला, चौथा सोडवला. हे 5 प्रश्नांचे 2 व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अवश्य अवश्य पहा. आणि आता आपण जाणार आहोत क्वेश्चन नंबर 6. आणि मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक उदाहरणामध्ये काही ना काही थोडाफार बदल असतो. आता सगळ्यात पहिले उदाहरण लिहून घेऊ. मित्रांनो, उदाहरण ॲक्युरेट लिहिणार आहोत आपण. उदाहरण लिहायला चुकलं की सगळंच चुकलं. चला, काय आहे उदाहरण पहा. 1 भागिले 3 एक्स. तुम्ही पण वही पुस्तक घ्या आणि माझ्यासोबत लिहा. Practice makes man perfect. Y बरोबर 10 भागिले 3, समीकरण क्रमांक 1. आता समीकरण क्रमांक 2, 2x अधिक 1 भागिले 4 वाय बरोबर 11 भागिले 4, समीकरण क्रमांक 2. मित्रांनो, एकदा कन्फर्म करायचं आहे. 1 भागिले 3 एक्स अधिक वाय बरोबर 10 भागिले 3, 2 एक्स 1 भागिले 4 वाय बरोबर 11 भागिले 4. म्हणजे आपण लिहिलेलं उदाहरण ॲक्युरेट आहे. आता आपल्याला पुढे जायला काही हरकत नाही. मित्रांनो, आता अपूर्णांक इथं आलेला आहे आणि मग ह्या अपूर्णांकाचं आपल्याला काहीतरी व्यवस्थित स्वरूपात मांडावं लागेल. मी काय करतो की अपूर्णांकातली 3 ही संख्या, सॉरी, छेदस्थानची 3 ही संख्या काढून टाकण्यासाठी मी या पदाला कितीनं गुणणार आहे? 3 न. पहिल्या पदाला 3 ला गुणलं म्हणजे दुसऱ्या पदाला सुद्धा कितीने गुणावं लागेल? 3 न. साहजिकच पंक्तीमध्ये पहिले बसलेल्या पदाला आपण काही दिलेलं आहे, दुसऱ्या पदाला दिलं, मग पंक्तीमध्ये दुसऱ्या बसलेल्याला सुद्धा त्याच प्रकारे आपल्याला द्यावे लागेल. कितीने गुणावं लागेल? 3 ने. तर मित्रांनो, सर्वात पहिले समीकरण क्रमांक 1 गुणिले 3 आपण करणार आहोत. 3 गुणिले 1 छेद 3 यक्स अधिक 3 वाय बरोबर 3 गुणिले 10 भागिले 3. प्रत्येक पदाला 3 ने गुणून. आता 3 3 गेट्स कॅन्सल, म्हणजे काय राहिलं फक्त 1 एक्स अधिक 3 वाय बरोबर 3 3 गेट्स कॅन्सल आणि हे झालं समीकरण क्रमांक 3.
म्हणजे छेदस्थानची संख्या गेली म्हणजे आपल्याला पुढे बेरीज वजाबाकी करायला सोपं होईल. त्याच प्रकारे आता आपण दुसऱ्या याच्यामध्ये पाहूया, छेदस्थानी किती आले? 4. म्हणून आपण काय करू, प्रत्येक पदाला 4 ने गुणू. पहिल्या पदाला 4 ने गुणू, दुसऱ्या पदाला 4 ने गुणू, तिसऱ्या पदाला 4 ने गुणू. चला, पहिलं पद 4 गुणिले 2x अधिक, बरोबर आहे, 4 न गुणलं, पुन्हा 4 गुणिले 1 भागिले 4 y बरोबर बरोबर 4 गुणिले 11 भागिले 4. समीकरणामध्ये 3 पद होते आणि प्रत्येक पदाला मी 4 ने गुणलेलं आहे. एकही पद सोडायचं नाही, प्रत्येक पदाला 4 ने गुणायचं. 4 दुने 8x, 8x अधिक 4 4 गेट्स कॅन्सल, 4 1 4, 4 1 4, काय राहिला y बरोबर 4 1 4, 4 1 4, काय राहिला 11. मित्रांनो, समीकरण क्रमांक 4 पुन्हा एकदा पाहू. आपल्या दिलेल्या या समीकरणामध्ये काय झालं पहा. दिलेल्या समीकरणामध्ये छेदस्थानी 3 आला. छेदस्थानी किती आलेला आहे? 3. आणि या 3ला जर आपल्याला काढून टाकायचं असेल तर आपल्याला प्रत्येक पदाला कितीनं गुणावं लागेल? 3 ने. पहिल्याला 3 न गुणलं, दुसऱ्याला 3 न, तिसऱ्याला 3 न, म्हणजे आपल्याला समीकरण क्रमांक 3 मिळालं. त्याच प्रकारे इथं छेदस्थानी 4 आलेला आहे. छेदस्थानी किती आला इथं? 4. या 4ला जर काढायचं असेल तर या 4 न गुणावं लागेल. पहिल्या पदाला 4 न गुणा, दुसऱ्याला 4 ने, तिसऱ्याला 4 ने, आणि आपल्याला समीकरण क्रमांक 4 मिळालेला आहे. मित्रांनो, याच्याच खाली मी समीकरण क्रमांक 3 लिहितो. 1x अधिक 3y बरोबर 10, समीकरण क्रमांक 3, समीकरण क्रमांक 3. आणि नेहमीप्रमाणे आता उदाहरण सोपं झालेलं आहे. सहगुणक समान करायचं आहे. या समीकरणाला 8 न गुणलं तर 8 1 8 होईल, किंवा या समीकरणाला 3 न गुणलं तर 3 गुणिले y म्हणजे 3y होतील. दोन्ही प्रकारे करू शकतो. एक तर समीकरण क्रमांक 3 ला 8 ने गुणा म्हणजे 8x होतील, किंवा समीकरण क्रमांक 4 ला 3 ने गुणा म्हणजे 3y होतील. पण दोन्ही क्रिया करायच्या नाही, आपण एकच क्रिया करू काहीतरी. मित्रांनो, मी पुन्हा एकदा समीकरण क्रमांक 3 आणि 4 लिहित आहे. समीकरण क्रमांक 3 पाहता, समीकरण क्रमांक 3 नाही, समीकरण क्रमांक 4 कडे जाणार आपण. 8x 4 4 cancel झाले, अधिक y बरोबर हे 4 4 कॅन्सल झाले, इक्वल टू 11. समीकरण क्रमांक 4. याच्याच खाली आता समीकरण क्रमांक 3, 1x अधिक 3y बरोबर 10. समीकरण क्रमांक 3. मी समीकरण क्रमांक सोपं होण्यासाठी समीकरण क्रमांक 4ला 3 ने गुणतो. पहिल्या पदाला 3 न गुणायचं, 8 त्रिक 24x अधिक याला 3 न गुणायचं, 3y बरोबर याला 3 न गुणायचं, 11 त्रिक 33. समीकरण बदललं म्हणून 4च्या ऐवजी 5. मित्रांनो, प्रत्येक पदाला 3 न गुणलेलं आहे, 3 न गुणलेलं आहे. आणि म्हणून आता इथं आपलं इरेझरच्या साहाय्याने जे पाहिजे होतं ते बी गेलं होतं, 24x. आता 3 क्रमांक आणि 5 क्रमांक याच्यामध्ये सहगुणक 3y समान झालेला आहे. आपलं काम सोपं झालं. आता आपल्याकडे दोन मार्ग आहे, तुम्हाला माहिती असेल की पहिला मार्ग आहे प्लसचा, दुसरा मार्ग आहे मायनसचा. एक तर बेरीज करा किंवा वजाबाकी करा. आता पहिल्याचा सहगुणक आला अधिक 3, दुसऱ्याचा सहगुणक सुद्धा आला अधिक 3. बेरीज केली तर किती होईल? अधिक 6. म्हणजे आपलं काम वाढलं, आपल्याला काम वाढवायचं नाही, अधिक 6 नको, आपल्याला किती करायचे? 0. म्हणून आपला हा मार्ग बंद झाला. आता आपण काय करणार? मायनस करणार, वजाबाकी करणार. समीकरण क्रमांक 3 वजा समीकरण क्रमांक 5. चला, कोणतं चिन्ह इथं सांगा? प्लस. प्लसचं काय होईल? मायनस. इथं कोणतं चिन्ह आहे? प्लस. प्लसचं काय होईल? मायनस. इथं कोणतं आहे? प्लस. काय होईल? मायनस. पुन्हा एकदा आपण आता सहगुणक लिहिणार आहोत. पहिल्याचा सहगुणक किती आहे? 1 आणि दुसऱ्याचा वजा 24. अधिक 1 वजा 24 बरोबर किती उत्तर आहे तुमचं? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. माझं उत्तर वजा 23x आलेलं आहे. पुन्हा अधिक 3 वजा 3 अधिक 3 वजा 3 गेट्स कॅन्सल इक्वल टू 10 वजा 33. तुमचं उत्तर काय आहे कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. 10 वजा 33 माझं उत्तर हे आलेलं आहे. तुमचं उत्तर काय आलं कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. उत्तर मॅच होते का सांगा, येस ऑर नो? चला, x is equal to आता मायनस 23 आणि x मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून अंशस्थानची संख्या जशीच्या तशी छेदस्थानी जाते, चिन्हात बदल करायचा नाही. x बरोबर वजा वजा कॅन्सल झाले, 23 1 23, 23 1 23, किती उत्तर आलं? अधिक 1, एक्स बरोबर 1. या प्रकारे एका चलाची किंमत मिळालेली आहे. मित्रांनो, आपल्याकडे समीकरण क्रमांक 1 2 3 4 5 इतके तयार झालेले आहे. सोपं कोणतं शोधतो? मला समीकरण क्रमांक 3 सोपं वाटतंय. 1x अधिक 3y बरोबर 10, 1x अधिक 3y बरोबर 10. आणि इथे लिहावं लागेल x बरोबर 1 ही किंमत 3 मध्ये गोल केलं म्हणजे समीकरण क्रमांक 3 मध्ये ठेवून. चला, समीकरण क्रमांक 1, 1x अधिक 3y बरोबर 10, x ची किंमत किती आहे? 1, 1 गुणिला 1 अधिक 3y बरोबर 10, 3y बरोबर. मित्रांनो, आपल्याला आता हे 1 1 1 याचं पक्षांतर करावं लागेल आणि याला इकडं न्यावं लागेल. प्लस 1चं 10 जसेच्या तसे, प्लस 1चं मायनस एक्स, 10 जसेच्या तसे, प्लस 1चं मायनस एक्स, 3y बरोबर 10तून 1 गेला 9, y बरोबर 9 भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9, काय उत्तर आलं? 3. म्हणून x बरोबर 1, y बरोबर 3. आणि शेवट काय लिहायचं सांगा? उकल उकल x, y बरोबर 1, 3. आणि याला सिस्टमॅटिक स्केलच्या साहाय्यानं बॉक्स करायचा आहे. जितकं सिस्टमॅटिक लिहाल आणि तितकं मार्क आपल्याला व्यवस्थित मिळणार आहे. मित्रांनो, ही झाली उकल. म्हणजे मी जर ह्या दोन्ही समीकरणांचा आलेख काढला तर दोन्ही आलेखांच्या रेषा एकमेकाला 1, 3 याच्यात छेदणार आहे, 1, 3. आणि मित्रांनो, आता पहा पहिलं समीकरण काय? पहिलं समीकरण पहा, 1 भागिले 3x अधिक y बरोबर 10 भागिले 3. x ची किंमत 1 1 1, x ची किंमत 1 1, y ची किंमत 3, 1 गुणिला 1, 1 भागिला 3 अधिक 3 बरोबर आहे. छेदस्थानी 1 आला म्हणजे 1, 3 गुणाकार करू, 1 1 1, 3 त्रिक 9 भागिले 3 1 3, म्हणजे उत्तर किती आलं? 10 भागिले 3. म्हणजे आपण काढलेलं उत्तर बरोबर आहे. मित्रांनो, हा पडताळा होता, परीक्षेत करायचं काम नाही, सहज तुम्हाला मी एक करून दाखवलं. एक्स आणि वायच्या किमती ठेवा, कारण उत्तर आलं की पहिले आपण काय करतो, पुस्तकाच्या पाठीमागं जातो आणि सरांनी काढलेलं उत्तर आणि माझं उत्तर बरोबर आहे का हे शोधायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, उत्तर बरोबर आहे का चूक आहे पुस्तकातही पाहायची गरज नाही, आपण त्याला पडताळा करू शकतो. मित्रांनो, या प्रकारे आपण उदाहरण क्रमांक 6 सोडवलेला आहे. आता उदाहरण क्रमांक 7 कडे आपण जाणार आहोत. उदाहरण क्रमांक 7 पहा, काय 7 क्रमांकाचं उदाहरण पहा. 99x 99x अधिक 99x आणि आपल्याला ते उदाहरण आणणं काही जमलेलं नाही, आपण उदाहरणच लिहू. 99x अधिक 101y. मित्रांनो मी थोडंसं आता एक कट करतो, म्हणजे आपल्याला जास्त लांब जायची गरज नाही पडणार. थोडं याला इरेजरच्या सहाय्याने कट करून घेतो. मित्रांनो वही पुस्तक असेल तर अवश्य अवश्य माझ्यासोबत सोडवा. एखादी स्टेप रॉंग वाटली, समजली नाही तर यूट्यूबच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये अवश्य टाका. मित्रांनो मी mega revision class first term घेणार आहे, त्याच्यासाठी माझं यूट्यूब चॅनल जरूर जरूर फॉलो करा. यूट्यूब चॅनलचं नाव काय सांगा? Lalwani's Lalwanis School of Mathematics, हे Lalwani school of mathematics या प्रकारे आहे. माझं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलचं नाव आहे LALWANIS knowledge hub. या व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं, <clears throat> follow केलं तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या रिव्हिजन क्लासच्या नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो आपल्या उदाहरणाकडे येऊ. 99x अधिक 101y, 99x अधिक 101y बरोबर 499, 499 समीकरण क्रमांक 1, 101 x plus 99y बरोबर 501. आणि मित्रांनो हे स्पेशल टाईपचं उदाहरण आहे, VIP उदाहरण आहे. कारण काय, तुमच्या लक्षात आलं असेल की हे तिरपे सहगुणक 99 99 99 99, त्याचप्रकारे 101 101 हे सहगुणक समान आहेत, तिरपे सहगुणक समान आहेत, म्हणून याला स्पेशल टाईपचं उदाहरण म्हणतात. काय म्हणतात याला? स्पेशल टाईपचं उदाहरण म्हणतात. आणि याचा पासवर्ड आहे ASA. काय बा ASA? आणि आपल्याला माहिती आहे, मराठी मीडियममध्ये जरी असलो तरी आपल्याला माहिती आहे की ए म्हणजे ॲडिशन, ए म्हणजे काय ॲडिशन, एस म्हणजे सबट्रॅक्शन आणि पुन्हा ए म्हणजे ॲडिशन. हा याचा पासवर्ड आहे. Addition subtraction addition subtraction addition. Step number 1, step number 2, step number 3. Special टाईपचं उदाहरण. तर मित्रांनो, आपल्या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण सर्वात पहिले काय करणार आहोत सांगा, काय करणार आहोत? ॲडिशन. काय करणार आहे? ॲडिशन. चला ॲडिशन करूया. 9 आणि 1 10, 9 1 किती होणार आहे? 9 1 10, हातच्याला आला 1, 9 1 10, 200, 101 आणि 99 200 यक्स अधिक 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 101 आणि 99 200 वाय बरोबर 400 500, 400 500 900, 99 1 100 म्हणजे किती झाले? 1000. मित्रांनो, पुढची स्टेप, प्रत्येक पदाला 200ने भागून, प्रत्येक पदाला 200ने भागून म्हणजे काय येईल पाहता, 200 यक्स भागिले 200 अधिक 200 वाय भागिले 200 बरोबर 1000 भागिले 200. 200 200 गेट्स कॅन्सल, बरोबर आहे. म्हणजे काय राहिला? यक्स, पुन्हा 200 200 गेट्स कॅन्सल, काय राहिला? वाय बरोबर 1 0 1 0 2 0 2 0, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे किती राहिला? किती राहिला सांगा मित्रांनो? 5. मित्रांनो, व्हिडिओ पॉज करत जा आणि तुमच्या मनानं उदाहरण सोडवा. तुमचं आणि माझं उत्तर मॅच होतं का ते अवश्य पहा. मित्रांनो, आपल्याला बेरीज केल्यामुळं समीकरण क्रमांक 3 मिळालेलं आहे. आता आपल्याला पुढं जायचं आणि सांगा आपल्या पासवर्डमधला दुसरं काय करायचं आपल्याला. आता एकदा झाली बेरीज, आता आपल्याला करायची वजाबाकी. पुन्हा तेच समीकरण लिहायचे आपल्याला. समीकरण क्रमांक 1 आपल्याला तेच समीकरण लिहायचं आहे आणि हे समीकरण आपल्याला चला समीकरण क्रमांक पुन्हा आपण तसंच लिहिणार आहोत. आपण काहीतरी थोडा प्रयोग करत होतो पण नाही जमलं आपल्याला. लिहा 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर किती आहे? 499, 499 समीकरण क्रमांक 1. मित्रांनो, इथं सूचना लिहावं लागेल आपल्याला, मी सूचना लिहायचं विसरलो. समीकरण क्रमांक 1 अधिक समीकरण क्रमांक 2 करून, समीकरण क्रमांक 1 अधिक समीकरण क्रमांक 2 करून. ही सूचना लिहायला विसरू नका. आता 99 एक्स. आता पुढचं समीकरण सांगा, 101 एक्स, कारण तिरपा सहगुणक सारखा आहे, अधिक 99 वाय, तिरपा सहगुणक सारखा आहे, बरोबर 501 समीकरण क्रमांक 2. चला मित्रांनो, आता समीकरण क्रमांक 2 आपल्याला आलेला आहे आणि पासवर्ड माहिती आहे तुम्हाला. पासवर्ड काय आहे? एकदा बेरीज केली, आता काय करायची? वजाबाकी. भरपूर जागा सोडा इथं आणि मगच वजाबाकी करा. मित्रांनो, समीकरण क्रमांक 1, समीकरण क्रमांक 1, समीकरण क्रमांक 1 वजा समीकरण क्रमांक 2 करून. आणि माहिती आहे तुम्हाला की एकदा चिन्ह बदलायचे, प्लस असेल काय करायचं? मायनस, प्लस असेल तर मायनस, प्लस असेल तर मायनस. चला बाजूला लिहितो आता. ओव्हर कॉन्फिडन्स महत्वाचा नाही. पहिला सहगुणक किती सांगा? अधिक 99. दुसरा सहगुणक किती सांगा? दुसरा सहगुणक अधिक 101, अधिक 101, अधिक 101 आहे का आपलं काहीतरी चुकतंय? मित्रांनो, तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. 99 तर बरोबर आहे, 101 पण बरोबर आहे, पण मग अधिक का वजा? तुमचं उत्तर युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका मित्रांनो, अधिक का वजा. आणि इथं आपलं चुकलेलं आहे, अधिक नको, इथं काय पाहिजे? वजा. मोठी संख्या 101, तिचं चिन्ह मायनस. 101 मधून 99 गेले 2, <clears throat> वजा 2 एक्स. त्याचप्रमाणे 101 वजा, हे पहा, 101 99 99 आणि कोणतं चिन्ह आहे? मायनस. कोणतं चिन्ह आहे? मायनस. चला मोठी संख्या कोणती सांगा? मोठी संख्या 101, तिचं चिन्ह प्लस, 101 मधून 99 गेले 2, अधिक 2 वाय बरोबर. पुढं 499 501, 499 501 आणि 501चं चिन्ह कोणतं आहे? 501चं चिन्ह आहे, 501चं चिन्ह आहे मायनस, मायनस. 501चं चिन्ह आहे मायनस. 501 मोठी संख्या आहे, तिचं चिन्ह मायनस, 501 मधून वजा 2. प्रत्येक पदाला आता आपल्याला प्रत्येक पदाला किती न भागायचं सांगा बरं. प्रत्येक पदाला इथं 2 दिसतात, इथं 2, इथं 2, इथं 2. प्रत्येक पदाला प्रत्येक पदाला 2 ने भागून. मित्रांनो, माझं अक्षर थोडंसं खराब येत आहे, तुम्ही सुद्धा थोडंसं समजून घ्या. चांगलं काढण्याचा प्रयत्न करतो मी आता. आणि आता मायनस 2x अधिक 2y बरोबर वजा 2. प्रत्येक पदाला 2 ने भागून, म्हणजे याला 2 न भागा, याला 2 न भागा, याला 2 न भागा. 2 2 gets cancel, 2 2 gets cancel. काय राहिलं सांगा? Minus x plus 2 2 gets cancel plus y, 2 2 gets cancel minus बे एक बे, बे एक बे, मायनस 1. हे झालं समीकरण क्रमांक 4. मित्रांनो, स्पेशल टाईपचं उदाहरण आहे आणि म्हणून याचा फॉर्म्युला किंवा पासवर्ड आहे प्लस मायनस प्लस. आपण दोघांची बेरीज केली, समीकरण क्रमांक 3 भेटलं. दोघांची वजाबाकी केली, समीकरण क्रमांक 4 भेटलं. आता समीकरण क्रमांक 4च्या खालीच आपण समीकरण क्रमांक 3 लिहिणार आहोत. एक्स अधिक वाय बरोबर 5. समीकरण क्रमांक 3, समीकरण क्रमांक 3, समीकरण क्रमांक 3, एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्स अधिक वाय बरोबर 5, समीकरण क्रमांक 3. आणि आलं आपल्या मूळ उदाहरणाप्रमाणे आपल्याकडे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे प्लस, दुसरा मार्ग आहे मायनस. एक तर प्लस करू किंवा मायनस करू. आता सहगुणक पहा, इथं सहगुणक मायनस 1, इथं सहगुणक प्लस 1. डायरेक्ट कट होतंय, चिन्ह बदलायचं काम नाही. आणि चिन्ह बदलायचं काम नाही, जिथं चिन्ह बदलायचं काम नसतं तिथं आपण काय करतो? प्लस. समीकरण क्रमांक 4 व समीकरण क्रमांक 3 करून minus x plus x gets cancel, plus 1 plus 1 plus 2 y equal to minus 1 plus 5 equal to 4. 5 मोठी संख्या, तिचं चिन्ह अधिक, 5तून 1 गेले 4, प्लसचं चिन्ह नाही दिलं तरी चालतं. मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण चिन्ह बदललेले नाही, कारण की याचं पुन्हा एकदा निरीक्षण करा. Minus 1 plus 1 minus 1 plus 1 minus 1 plus 1 किती होतं? 0. चिन्ह बदलायचं काम नाही, म्हणजे आपला मार्ग कोणता झाला? आपला मार्ग झाला प्लसचा. कशाचा मार्ग झाला आपला? प्लसचा. वाय बरोबर 4 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, वाय बरोबर 2, वाय बरोबर 2.
y बरोबर 2 ही किंमत 1 2 3 4 कोणत्याही समीकरणात ठेवा. मला असं वाटतं की समीकरण क्रमांक 3 सोपं आहे. ही किंमत 3 मध्ये ठेवून आणि पहा आता 3 नंबरचं काय आहे, 3 नंबरचं समीकरण, समीकरण नंबर 3, x अधिक y बरोबर 5, x अधिक y बरोबर 5, समीकरण क्रमांक 3. मित्रांनो y ची किंमत 2 आहे, x जशाच्या तसं अधिक जशाच्या तसं, y ची किंमत 2 बरोबर 5, x बरोबर. मित्रांनो आता मला या अधिक 2चं पक्षांतर करावं लागेल. अधिक 2चं मला काय करावं लागणार आहे, पक्षांतर. 5 जसेच्या तसे, पण अधिक 2चं पक्षांतर केलं तर काय होईल, वजा 2, x बरोबर 3, y बरोबर किती आले, y बरोबर 2. म्हणून उकल x, y बरोबर 3, 2. आणि मित्रांनो याला आपल्याला फ्रेम करायची आहे, चौकट करायची आहे आणि ही आपली काय झालेली आहे, उकल. काय झालेली आहे, उकल. याप्रमाणे मित्रांनो आपण हे स्पेशल टाईपचं उदाहरण सोडवलेलं आहे. स्पेशल टाईपचं उदाहरणामध्ये तिरपे सहगुणक सारखे असतात, तिरपे सहगुणक सारखे असतात. पुन्हा एकदा पहा, तिरपे सहगुणक सारखे असतात. पहा, तिरपे सहगुणक सारखे असतात, तिरपे सहगुणक सारखे, तिरपे सहगुणक सारखे आहे. म्हणून याचा फॉर्म्युला काय, पहिले करायचं प्लस, नंतर करायचं मायनस, नंतर करायचं प्लस. याच्याने भेटतं समीकरण क्रमांक 3. प्लस केलं की समीकरण क्रमांक 3, मायनस केलं की समीकरण क्रमांक 4, आणि नंतर पुन्हा प्लस केलं की कशाची किंमत भेटेल, एक तर एक्सची किंवा वायची. मित्रांनो परीक्षेमध्ये हा प्रश्न 3 मार्काला येतो, 3 मग किंवा 4 मार्काला येतो. कसा येतो, उकल काढा, म्हणजे एक्स आणि वाय दोघांची किंमत काढायची. एक तर 3 मार्काला येतो किंवा 4 मार्काला, किंवा एक्स अधिक वायची किंमत काढा 2 मार्काला, किंवा एक्स मायनस वायची किंमत काढा 2 मार्काला. 3 प्रकारे प्रश्न याच्यात येऊ शकतो. पहिले प्रश्न काय येतो, कोणता येणार प्रश्न पहिले, एक्स अधिक वायची किंमत काढा. कुठं काढली पहा बरं एक्स अधिक वायची किंमत, हे पहा समीकरण क्रमांक 3, समीकरण क्रमांक 3, एक्स अधिक वाय बरोबर 5. इथं उदाहरण संपलेलं आहे, 2 मार्क मिळाले. दुसरा प्रश्न येतो, एक्स मायनस वाय. कुठे पहा बरं x minus y, x minus y, हा हे पाहता एक्स मायनस वाय, X minus Y काय आलंय पहा, minus x plus y minus minus x plus y बरोबर मायनस एक्स प्लस वाय बरोबर मायनस वन, मायनस वन. मित्रांनो, मला एक्स मायनस वाय पाहिजे, इथं आलं मायनस एक्स प्लस वाय, इथं प्लस पाहिजे मायनस आलं, मायनस पाहिजे प्लस आलं. मग आपण काय करू आता पहा, एकदम सोपं आहे पहा, minus x plus y equal to minus 1.
हो या झालं ना?
प्रत्येक
लाईट लाईट नाहीये ना.
पदाला मायनस एकने गुणून, म्हणजे काय करायचं, चिन्ह बदलायचं.
आता बसा पाच.
हे मायनस आहे याचं करायचं प्लस, हे प्लस आहे याचं करायचं मायनस, हे मायनस आहे याचं करायचं प्लस. आणि मला काय पाहिजे होतं, एक्स मायनस वाय. काय मिळालं, एक्स मायनस वाय. इथं मात्र थोडीशी बुद्धी तुम्हाला वापरावं लागेल. आणि मित्रांनो, शेवटी मॅथ येण्याचा एकच पासवर्ड आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. मित्रांनो, पुढच्या उदाहरणाकडे जाऊया, उदाहरण क्रमांक 8. आणि पहा बरं, स्पेशल टाईपचं उदाहरण आहे का, वहीवर लिहा आणि विचार करा स्पेशल टाईपचं आहे का आणि याचा पासवर्ड.